नमस्कार मंडळी, दिल्लीमध्ये ना थोडं पोल्युशन वाढल्यामुळे मुलांच्या शाळा बंद आहे आणि ऑनलाईन क्लास सुरू आहे, म्हणून दुपारच्या जेवणाला विहान माझ्यासोबत असतो. तर आज आपण मस्त पौष्टिक प्रोटीन फायबरयुक्त रेसिपी बनवतोय. नाश्त्याला किंवा जेवणाला कधीही बनवू शकतात. खास म्हणजे आज आपण तांदूळ, डाळी, पिठं, बेसन, मैदा, पोहे काहीच वापरणार नाहीये. सोडासुद्धा आपल्याला वापरायचा नाहीये. तर इथे मी रात्रीच ना थोडेसे हरभरे, थोडेसे छोले आणि थोडासा सुका मटार म्हणजेच वाटाणा हे सगळं मिक्स करून रात्रीच पाण्यात भिजवलं होतं. रात्रभर भिजवलं की हे छान फुलले जातात. आता मी पाणी काढून घेतलंय आणि एकदा स्वच्छ धुवून घेतलंय. किंवा महिना अखेरीस आपल्याकडे हे थोडे थोडे उरतात तेव्हा सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकतात. वाटीभर भिजवलेले हरभरे, छोले आणि मटार घेतले. बाकीच्यामध्ये दोन बटाटे घालून मी नंतर भाजी करेल. आता हे एक वाटी भिजवलेले छोले, मटार आणि जे चणे आहे ते मिक्सरच्या भांड्यात काढायचे. सारख्याच वाटीने थ्री फोर्थ वाटी म्हणजेच पाऊण वाटी जाड किंवा बारीक रवा घ्यायचा. त्यानंतर सारख्याच वाटीने अर्धी वाटी थोडंसं आंबटसर दही घ्यायचंय, अर्धा इंच आलं, चार ते पाच लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार, पण खूप तिखट करायचं नाही, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता सुरुवातीला पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटायचं आणि नंतर पाणी घालून डोस्यांचं बॅटर असतं ना अगदी त्याच पद्धतीने करून घ्यायचं. खूप सैलसर नको आणि खूप घट्ट नको. मला किती पाणी लागतं मी तुम्हाला पुढे सांगतेच. संपूर्ण साहित्य एका वाटीने मोजलं किंवा एखाद्या भांड्याने मोजलं ना की पदार्थ परफेक्ट होतो. तर इथे मी एक वाटी सारख्याच वाटीने पाणी घातलेलं आहे आणि छान असं बारीक वाटून घेतलं. एक वाटी पाण्यामध्ये हे परफेक्ट वाटलं गेलेलं आहे. कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. अगदी बारीक वाटायचं, मस्त स्मूथ वाटायचं. रवा जाड असेल तर एक दोन चमचे पाणी एक्स्ट्रा सुद्धा लागू शकतं. बॅटर बोलमध्ये काढून घेतलं. मिक्सरच्या भांड्याला लागलेलं मिश्रण काढण्यासाठी फक्त एक दोन चमचे पाणी एक्स्ट्रा घातलं. छान असं मिक्स करून घ्यायचं. आपण याचे डोसे करणार आहोत, पण पुढे अजून काही तयारी करायची आहे. डोस्यांमध्ये आपण सोडा वगैरे घालत नाहीये, इन्स्टंट आहे म्हणून एक दोन ते तीन मिनिटं एकाच दिशेने गोल फिरवत हे बॅटर फेटून घ्यायचंय, म्हणजे थोडंसं एअरी होतं आणि आपले डोसे मस्त जाळीदार होतात. छान असं मी फेटून घेतलेलं आहे. झाकून एक पंधरा ते वीस मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं, म्हणजे दह्यामुळे थोडंसं बॅटर फर्मेंट होईल. पंधरा वीस मिनिटं आपलं बॅटर फर्मेंट होतंय तोपर्यंत काही भाज्या बारीक चिरून घ्यायच्या आहे. आता तुम्हाला किती प्रमाणामध्ये स्टफिंग करायचं आहे त्यानुसार इथे मी एक कांदा चिरून घेतला, एक लहान आकाराची शिमला मिरची सुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर गाजर, टोमॅटो, कोथिंबीर सुद्धा मी बारीक चिरून घेणार आहे, सॉरी गाजर किसून घेणार आहे.
तर इथे तुम्ही आवडीनुसार अजून भाज्या वाढवू शकतात, जसे की तुम्ही फरसबीसुद्धा घालू शकतात, ब्रोकोलीसुद्धा बारीक चिरून घालू शकतात. तर छान असा टोमॅटोसुद्धा चिरून घेतला आणि गाजर मी किसून घेणार आहे, म्हणजे रंगसुद्धा छान येतो आणि खायलासुद्धा मस्त लागतं. गाजरसुद्धा किसून झाला. आता संपूर्ण साहित्य तयार आहे. आपण यांना थोडंसं परतून घेणार आहोत. शिजवून घ्यायचं नाहीये, थोडंसं परतून घ्यायचंय. भाज्यांमध्ये क्रंच राहायला हवा. पॅनमध्ये एक ते सव्वा चमचा तेल घालायचं. इथे मी तेल वापरलंय, तुम्ही बटरसुद्धा वापरू शकतात, खूप जास्त घेण्याची गरज नाहीये. तेल व्यवस्थित गरम झालं, त्यामध्ये आता भाज्या घालायच्या. सगळ्याच भाज्या एकत्र घालायच्या आहे, कारण आपल्याला यांना शिजवून घ्यायच्या नाहीये, थोड्याशा फक्त परतून घ्यायच्या आहे. भाज्या घातल्यानंतर गॅस मध्यम ते मोठाच ठेवायचा. गॅस जर कमी केला तर भाज्यांना पाणी सुटून भाज्या मऊ होऊ लागतील. भाज्या आपल्याला मऊ होऊ द्यायच्या नाहीये, भाज्यांमध्ये क्रंच राहायला हवं, फक्त थोडंसं आपण परतून घेतोय. थोडा वेळ भाज्या परतल्या साधारण मिनिटभर, त्यानंतर मसाले घालायचे. पाव टीस्पून हळद, एक टीस्पून धणे पावडर, एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर आणि पाव टीस्पून जिरेपूड, चवीनुसार मीठ घालायचे. लाल तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मसाले घातल्यानंतरही व्यवस्थित मिसळून मिनिटभर परतून घ्यायचंय. तुम्हाला शेजवान फ्लेवर हवा असेल तर तुम्ही मसाले न घालता शेजवान चटणी घातली तरीही चालेल. छान परतून घेतलं, स्टफिंग तयार झालंय. एक पंधरा ते वीस मिनिटं आपलं बॅटरसुद्धा मस्त मुरलेलं आहे, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. या स्टेजला तुम्हाला दाटसर वाटलं तर थोडंसं पाणी वाढवू शकतात. डोसे करण्यासाठी डोसा तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावर तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर तवा छान गरम झाला की थोडंसं पाणी शिंपडून टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं. असं केल्याने तवा छान ग्रीस होतो, तव्याचं टेम्परेचर मेंटेन होतं आणि आपला डोसा परफेक्ट असा उठवला जातो. तवा छान गरम आहे, खूप कडकडीत गरम नको, नाहीतर डोसा व्यवस्थित उठवला जात नाही आणि खूप गार नको, गार असला तर जाळी सुटणार नाही. तवा छान गरम आहे, ग्रीस करून घेतला, गॅस कमी ठेवायचा, आवडीनुसार बॅटर घालायचंय. एकाच दिशेने गोल फिरवत छान असा डोसा पसरवून घ्यायचा. डोसा करताना तवा व्यवस्थित गरम असावा. बॅटर घातल्यानंतर डोसा पसरवताना गॅस कमी असावा आणि डोसा छान तयार करून झाला की गॅस मध्यम करायचा आणि डोसा थोडासा कोरडा होईपर्यंत भाजायचा. ओला ओला असताना तेल घालायचं नाही, नाहीतर डोसा चिकटला जातो. छान असा कोरडा झाला की आवडीनुसार थोडंसं तेल घालायचं किंवा बटर किंवा तूप लावू शकतात आणि थोडंसं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. हलकं हलकं ब्राउनिंग यायला लागलंय तेव्हाच आपण त्यावर तयार करून घेतलेली स्टफिंग लावून घ्यायची आहे. ही स्टफिंग तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, पण डोस्याचा लेअर पातळ असतो, स्टफिंग खूप जास्तही भरायची नाही, एकसारखी थोडीशी स्टफिंग लावायची. आणि वरतून इथे मी पनीर किसून घेणार आहे. तुम्ही आवडीनुसार पनीर किंवा चीज किसून घेऊ शकतात, पण पनीर घातल्यानंतर याची चव अप्रतिम अशी लागते, कारण चटपटीत कांदा टोमॅटो शिमला मिरचीचं स्टफिंग आणि वरतून पनीर अप्रतिम असा चव येते. मस्त असा डोसा क्रिस्पी झालेला आहे. आवाज ऐका.
पाहू शकतात डोसा किती क्रिस्पी झालाय, शाईन मस्त आलाय, रंग मस्त आलाय. एखाद्या जाळीवर काढायचा किंवा गरमागरम सर्व करायचा. सगळेच डोसे आपण या पद्धतीने तयार करून घेऊया. सात ते आठ मस्त मोठे मोठे डोसे तयार होतात. तुम्हाला किती करायचं आहे त्यानुसार तुम्ही वाटीने किंवा मोठ्या भांड्याने साहित्य मोजून घेऊ शकतात. हवं तर तुम्ही यामध्ये सोडासुद्धा घालू शकतात. सोडा घातल्याने हे जास्त जाळीदार होईल, पण मी इथे थोडंसं आंबट दही वापरलंय, पंधरा वीस मिनिटाला मुरू दिलंय, त्यामुळे छान अशी जाळी आलेली आहे आणि कुरकुरीत सुद्धा हा डोसा होतो. याआधी मी तुम्हाला सोडा वगैरे न वापरता, बॅटर फर्मेंट न करता हिरव्या मुगाचे डोसे सुद्धा दाखवलेले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. त्याचसोबत restaurant style perfect crispy paper dosa कसा करायचा, कास्ट आयर्न तवा कसा वापरायचा हे सुद्धा दाखवलंय, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. सगळेच डोसे या पद्धतीने तयार करून घेते आणि लगेच सर्व करूया. हे डोसे ना असेच खायला खूप छान लागतात. तरीही हवं तर थोडंसं होममेड टोमॅटो केचप किंवा हिरवी चटणी तुम्ही सर्व करू शकतात. मस्त असे गरमागरम कुरकुरीत मिश्र कडधान्यांचे आपण म्हणू शकतो डोसे तयार आहे. अतिशय पौष्टिक फायबर प्रोटीनयुक्त नाश्ता आहे. डाएटवर असाल तरी तुम्ही करू शकतात. विहानसाठी स्पेशल केला होता कारण गरमागरम डोसे त्याला आवडतात, खूप आवडले त्याला आणि चवीला अप्रतिम झाले होते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे स्टफ डोसे नक्की करून पहा. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंट करून नक्कीच कळवा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर तुमचा महत्त्वपूर्ण एक Like नक्की करा. रेसिपीची लिंक नातेवाईक मित्रमंडळींमध्ये जरूर शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपली रेसिपी पाहून नक्कीच ट्राय करून त्याचा आस्वाद घेतील. चॅनलवर नवीन असाल, अजूनही Subscribe केलं नसेल तर आवर्जून Subscribe करून घ्या. परत भेटते छानशा रेसिपीसोबत.